नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज कांदे नवमी. कांदे नवमीला घरोघरी कांद्याची भजी केली जातात. आता आपली एकादशी झाली की मग चातुर्मासाला सुरुवात होते आणि मग चातुर्मासाला सुरुवात झाल्यावर बरेच जण कांदा लसूण खात नाहीत, तर त्यामुळे आज आवर्जून घरोघरी ही कांदा भजी केली जातात. तर आज आपण कांदा भजी करणार आहोत, पण ही कांदा भजी आपण नेहमीसारखी न करता कांद्याच्या पातीपासून आपण ही भजी करणार आहोत. तर त्याकरता काय काय साहित्य लागेल ना ते आता आपण बघूयात. आता या भजीमध्ये घालायला ना मी अर्धा चमचा धणे, अर्धा चमचा मिरी, 8 ते 10 लसणीच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरं हे पाट्यावर मी थोडंसं जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. आता हे ना आपण त्याच्यामध्ये घालायचं आहे. इथे मी ना एक जुडी कांद्याची पात घेतलेली आहे आणि ती कांदे आणि पात असं मी बारीक चिरून घेतलेलं आहे. आणि आत्ता खलबत्त्यावर वाटलेली मिरी, जिरे, धणे आणि लसूण हे मी याच्यामध्ये घातलेलं आहे. साधारण ते 1 टेबलस्पून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ना लाल तिखट घालायचं आहे. जरा झणझणीत अशी आपण ही भजी बनवणार आहोत म्हणून 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद घालूया, अर्धा चमचा हिंग घालूया, आमचूर पावडर घालायची आहे ती आपण घालूया. साधारण 1 चमचा आमचूर पावडर घालायची आहे. चवीनुसार मीठ घालूया आणि हे आपण हाताने छान मिक्स करून घेऊयात. मी मगाशी ओवा घालायचा सांगायला विसरले, तर ओवा पण घालूया 1 चमचा. आणि मीठ घालायचं आहे. मीठ थोडं जास्त घालते कारण पीठ घातल्यावर सुद्धा आपल्याला मीठ कमी पडू नये म्हणून थोडंसं जास्त घालते. आणि ना आता हे आपण छान हाताने सगळं मिक्स करून घेऊया. आणि मिक्स करून झाल्यावर आपण जसं कांदा भजीला थोडंसं सगळे मिक्स केल्यावर आपण ठेवून देतो की जेणेकरून त्याला पाणी सुटेल आणि मग त्याच्यामध्ये आपण जेवढं चण्याचं पीठ मावेल तेवढं घालतो आपण, तसंच तीच सेम प्रोसेस याला करायची आहे. याला पाणी सुटायला आपण हे ठेवून द्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपण चण्याचं पीठ घालायचं आहे. तर आता हे आपण झाकण लावून ठेवून देऊया. साधारण अर्धा ते पाऊण तास होऊन गेलेला आहे आणि की याला ना खूप पाणी नाही पण बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण थोडं थोडं हे चणापीठ घालूया. आधी मी 2 चमचे चणापीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ घालत आहे आणि हे आपण ना मिक्स करून घेऊया. आणि मग वाटलं तर अजून चणापीठ आपण घालू शकतो. तांदळाच्या पिठीने ही भजी छान कुरकुरीत होतील. तर अजून एखादा चमचा चणापीठ ह्याच्यामध्ये मावेल आणि थोडंसं पाणी याच्यात घालायचं, म्हणजे अगदी हाताने शिंपडलं तरीही चालेल, असं खूप पाणी नको आहे आपल्याला. तर अजून एखादा चमचा मी चणापीठ घालते आहे आणि एकीकडे तेल तापवायला ठेवलेलं आहे. 2 चमचे आपण याच्यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन घालणार आहोत. तर आता अजून चणापीठ थोडंसं घालते आणि छान हाताने मिक्स करून घेते. आपलं भज्यांचं पीठ तयार झालेलं आहे. मगाशी मी म्हटलं 1 चमचा चणापीठ घालावं लागेल, पण मी 2 चमचे चणापीठ घातलेलं आहे. तसेच कडकडीत तेलाचं मोहन पण घातलं आहे आणि मला याच्यामध्ये पाणी शिंपडावं लागलं नाही. आता आपण तेल तापलेलं आहे तर भजी करायला सुरुवात करूयात. छोटी छोटी अशी ही भजी आपण तेलात सोडूयात. जरा वेगळ्या पद्धतीची अशी ही भजी म्हटलं करूया. दरवेळेला कांदे नवमीला टिपिकल कांद्याची भजी करण्यापेक्षा जराही अशी भजी करून बघूया. तर अशा प्रकारे भजी आपण याच्यामध्ये सोडूयात आणि दोन्ही बाजूने छान खरपूस अशी ती तळून घेऊयात. गॅस मी मंद आचेवर ठेवलेला आहे. मंद आचेवर ठेवून आपण ही भजी तळून घेऊयात, जेणेकरून आतमधलं पण सगळं त्याचं पीठ छान शिजेल, कच्चं राहणार नाही. याच्यामध्ये मी मिरी आणि धणे घातलेले आहेत, ते थोडेसे जाडसर कुटून. भज्यांमध्ये मिरी धणे हे दाताखाली आले तर खूप छान लागतात. तर अशा प्रकारे आता आपण सगळी भजी तळून घेऊयात.
मस्त गरमागरम अशी आपली ही कांद्याच्या पातीची भजी तयार झालेली आहेत. नेहमी आपण कांद्याची खेकडा भजी करतो किंवा कांद्याची नॉर्मल भजी करतो किंवा ओनियन रिंग्स करतो, पण आज म्हटलं जरा कांदे नवमीला वेगळ्या प्रकारे भजी करूया, जेणेकरून काय कांद्याचं काहीतरी बनलं पाहिजे. तर म्हणून आज मी ही कांद्याच्या पातीची भजी केलेली आहेत. तुम्हीसुद्धा ही नवीन पद्धतीची भजी करून बघा आणि तुम्हाला आवडली का ते मला जरूर कळवा. आणि ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला पहिल्यांदाच बघितलं असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.